जमिनीचे घटक. आज आपल्या घडीला आपण काय म्हणतो, जमीन म्हणजे एक माती, जमीन म्हणजे आपल्याला जे आहे ते जे दिसणारे आपल्यासमोर आहे त्याला म्हणजे जमीन म्हणतो. पण नाही, जमिनीमध्ये दिसणारी आपल्याला जी गोष्ट आहे ती फक्त 45% आहे. बाकीची जी 55% आहे ती आपल्याला दिसत नाही किंवा आपल्याला ती जाणून घेत नाही किंवा आपल्याला ती आपल्या अभ्यासामध्ये किंवा आपल्या निदर्शनास वेळच्या वेळी येत नाही. तर साधारणपणे खनिज पदार्थ जे आहेत, म्हणजे जी आपली माती आहे त्या मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी काही खनिज आहेत किंवा जे काही घटक आहेत जमिनीमधले, ते सिल्ट स्वरूपात, क्ले स्वरूपात किंवा सँड स्वरूपात किंवा लोम स्वरूपात जे काही घटक आहेत ते घटक हे आपले खनिज पदार्थ आहेत. त्यानंतर सेंद्रिय पदार्थ जे येतात त्यामध्ये 5% सेंद्रिय पदार्थ असतात की ज्यामध्ये तुम्हाला जवळजवळ सूक्ष्मजीव आहेत, जमिनीचे मुळं आहेत, कुजलेली, न कुजलेली किंवा कुजत असलेली मुळं, आणि काही प्रमाणात ह्युमस आहे की जो जमिनीमध्ये ऑलरेडीच पडलेला असतो, सेंद्रिय पदार्थामध्ये मोडतो. परंतु या गोष्टीच्या जोडीला हवा आणि पाणी ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात त्या पिकाच्या वाढीसाठी. आणि पीक चांगलं येण्यासाठी ह्या चार गोष्टींचा समतोल साधला गेला पाहिजे आपल्या जमिनीमध्ये. हवा 25%, पाणी 25%, खनिज पदार्थ 45% आणि 5% सेंद्रिय पदार्थ असं मिळून जे काही आपल्याला जी चार घटकांचे नियोजन आहे ते बसलं तर पीक आपल्याला चांगलं वेगवेगळ्या आपल्या आवश्यकतेनुसार त्या स्टेज पूर्ण करतं आणि त्या स्टेजला जे काही रिक्वायरमेंट जमिनीकडून घेणं आहे किंवा अन्न असेल, खतं असतील, पाणी असतील, हवा असेल, जी काही पिकाला गरजेची गोष्ट आहे त्या त्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार हे सर्व घटक ह्या चार चतुस्त्री जी म्हटलं जातं या चार सूत्रानुसार जर असेल तरच ते पीक घेतं. म्हणजे कुठल्याही जमिनीवरती वाढणाऱ्या पिकासाठी घटक महत्त्वाचे आहेत कोणते? 25% हवा, 25% पाणी, 45% खनिज पदार्थ, सिल्ट, सँड आणि क्ले स्वरूपातले, आणि त्यानंतर सेंद्रिय पदार्थ 5%. त्यामध्ये मग हे सर्व जर प्रॉपर न असेल तर पीक हे चांगलं डौलतं. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांना बघा, सरांनी जसं सांगितलं की आपल्या जमिनीमध्ये हवा, पाणी, खनिज पदार्थ असे घटक आहेत. आता हे तीन घटक तर आपल्याला नॅचरली अवेलेबल होतात आणि जे आपल्या त्याला जास्त सोर्स किंवा एक्स्ट्रा काही करावं लागत नाही. पण सेंद्रिय पदार्थ बघितलं तर आपल्या जमिनीमध्ये 5% सेंद्रिय पदार्थ आहेत, पण त्याचा आपल्या पीक उत्पादनामध्ये मोठा रोल आहे आणि त्याचं प्रमाण आता दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. तर त्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्या पीक उत्पादनावरती पण त्याचा परिणाम दिसून येत आहे.